नमस्कार मित्रांनो, चार पाच दिवस जोरात पाऊस होता आणि आज कुठे थोडंफार ऊन पडलं आहे, म्हणून आम्ही आलो झेंडूच्या प्लॉटवरती. तर झेंडूच्या प्लॉटवरती येऊन पाहतो तर रोपांवरती करपा रोग आला आहे आणि जास्त लागण त्याची पिवळ्या झेंडूला झाले आणि पिवळ्या झेंडूची झाडे वा पाऊस आणि वाऱ्यामुळे मोडून पडलेले आहेत आणि झेंडू देखील पूर्ण सुकला आहे. काही काही रोपं तर पूर्णच झेंडू सुकून गेला आहे. त्यामुळे या रोपांवरती देखील फवारणी करावी लागणार आहे करपा रोगासाठी. लाल झेंडूवरती जास्त त्याचा परिणाम दिसून येत नाही आहे, कारण पिवळ्या झेंडूची रोपे थोडी उंचीला जास्त होती, त्याच्यामुळे वाऱ्यामुळे ते तुटून पडलेत. त्यानंतरला जी आता फुले खराब झालेत ते फुले आम्ही फेकून न देता ते एकत्र करून त्यापासून आम्ही कंपोस्ट खत तयार करणार आहोत. ती सर्व फुले एकत्र करण्याचं काम चालू आहे आणि दस दसऱ्यामध्ये जी फुले यूज होतील त्यानंतरला ते नदीमध्ये विसर्जन करतात, तर ते विसर्जन न करता आम्ही ती फुले एकत्र करून त्यापासून कंपोस्ट खत तयार करणार आहोत, जेणेकरून आम्हाला पुढील लागवडीसाठी ते वापरता येईल. कारण झेंडूचं पीक घेतल्यानंतर आम्ही दुसरी लागवड करणार आहोत.